नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये. तर Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत भेंडी बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा आपण ही एक पाव भेंडी घेतलेली आहे, ते स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे आणि आता आपण बघा ते कापून घेणार आहोत. तर आधी बघा दोघं साईडचे असे काढून का कापून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे दोन तुकडे करून मध्ये अशा प्रकारे. आता हे बघा, जर जाड कडक बिया असल्या तर काढायच्या आणि नाजूक, आता समजा आपले भेंडी जे आहे ते आपले कोवळे आहे, तर यामध्ये कोवळ्या बिया आहे म्हणून आपण या नाही काढल्या तरी काही हरकत नाही, म्हणजे राहिल्या तरी चालतील. आणि जर जाड मोठे भेंडी असल्या तर त्याचे मात्र बिया आपल्याला काढावे लागतील. तर हे अशा प्रकारे काढून घ्यायच्या आणि याच्या आपल्याला अशा प्रकारे हे बघा तीन भाग करून आपण हे तीन भाग करून तीन भागामध्ये अशा कापून घेतलेल्या बारीक बारीक. तर अशाच प्रकारे आपण सर्व भेंडी कापून घेणार आहोत. तर हे असे अशा प्रकारे तुम्हाला काढायचे असल्या तर अशा प्रकारे तुम्ही या बिया काढून टाकायच्या आणि अशा तीन भागामध्ये आपल्याला हे बारीक बारीक असे स्लाईस करून घ्यायचे आहे, कापून घ्यायची आहे भेंडी. तर इथे आपण बघा अशा प्रकारे भेंडी कापून घेतलेली आहे आणि या अगदी कोवळ्या बिया असल्यामुळे आपण या इथे काही काही ठेवलेले आहेत. एक बाउलमध्ये काढू आता आपण. तर आता आपल्याला कुरकुरीत भेंडीसाठी काय काय लागणार आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. इथे बघा हळद घेतलेली आहे आपण, धनापूड घेतलेली आहे, जिरा पावडर घेतलेली आहे, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, तिखट घेतलेलं आहे आणि इथे आपण हा थोडासा चाट मसाला घेतलेला आहे आणि हे तांदळाचं पीठ आणि डाळीचं पीठ आहे आणि मीठ लागणार आहे आपल्याला तेल तळण्यासाठी. तर आधी सर्व मसाले घालू आपण. हळद घातलेली आपण, धनापूड घालू, जिरा पावडर, हे तिखट, इथे आमचूर पावडर घालणार आहोत आपण, थोडासा चाट मसाला, ते तांदळाचं पीठ. या तांदळाच्या पिठाने छान आपली भेंडी कुरकुरीत होण्यास मदत होते, म्हणजे छान जास्त कुरकुरीत होतात तांदळाच्या पिठाने. तर दोन चमचे आपण तांदळाचं पीठ घातलेलं आहे. मिक्स करून घेऊ.
व्यवस्थित सर्व मिक्स करून घेऊ आपण. आणि आता मीठ आपल्याला थोडंसं आपण नंतर घालणार आहोत. अगदी थोडंसं पाणी घालू आपण, कारण ते मसाले जे आहे आपण जे सर्व पीठ वगैरे लावू ते सर्व कोट झालेलं मदत होईल व्हायला, म्हणून असं अगदी थोडंसं आपण पाणी घातलेलं आहे. आता बेसन पीठ घालू आपण इथे तीन चमचे आपण साधारण. आता मिक्स करून घेऊ. या हातानेच इथे मिक्स करणार आहे. छान सर्वीकडे व्यवस्थित ते पीठ लागतं आणि मिक्स होतं व्यवस्थित. परत अगदी थोडंसं पाणी घालू आपण, जास्त नाही घालायचं. आणि एकीकडे आपण तेलसुद्धा तापवायला ठेवलेलं आहे. तर हे बघा मस्त भेंडीला छान सर्व पीठ असं कोट झालेलं आहे. आता मीठ घालू आपण. तर इथे आता आपण चवीनुसार मीठ घालू आणि आता मीठही छान मिक्स करून घेऊ. सर्वीकडे व्यवस्थित लागलं पाहिजे. अशा प्रकारे बघा झालेलं आहे छान मिक्स. आणि तेलही आपलं छान तापलेलं आहे. अगदी हाय फ्लेमवरच आपल्याला ही भेंडी तळून घ्यायची आहे, म्हणजे ती छान कुरकुरीत होतील. तर आता आपण तेलामध्ये ही भेंडी घालू. बघा अशा मोकळे करून टाकायचे थोड्याशा. हे बघा थोडंसं हलवून घेऊ आता. आता थोडंसं आपण मीडियम केलेला आहे गॅस, कारण आता कसं आहे ना छान असे ते कुरकुरीत व्हायला पाहिजे. तर इथे आपली भेंडी तळून झालेली आहे, तर काढून घेऊ आपण. तर अशाच प्रकारे सर्व भेंडी तळून घेऊ आपण. हाय फ्लेमवरच ठेवायचं आहे आपल्याला. इथे तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसली तर तुम्ही लिंबाचा रससुद्धा यामध्ये घालू शकतात. तर इथे बघा हे हलवून घेऊ आपण. तर इथे हे काढून घेऊ आपण. तर अशा प्रकारे आपली सर्व भेंडी तळून झालेली आहे. तर तर बघा अगदी मस्त. आता प्लेटमध्ये काढून घेऊ आपण. हे बघा आपली भेंडी किती कुरकुरीत झाली आहे. हे बघा. तर अशा प्रकारे तुम्ही पण करून बघा. आणि असे करून ठेवून आपण प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये किंवा प्लॅस्टिकच्या पिशवीत भरून ठेवू शकता. तुम्हाला लागलं तेव्हा तुम्ही खाऊ शकता. तर मैत्रिणींनो अशा प्रकारे आपली चटपटीत अशी क्रिस्पी कुरकुरीत मस्त भेंडी फ्राय तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो तुम्हीसुद्धा अशा प्रकारे करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.